कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांची मातोश्री निवासस्थानी प्रगतशील शेतकरी आणि उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी सहकुटुंब सदिच्छा भेट घेतली. आप्पा कदम यांनी आपली कन्या स्नेहल हिच्या विवाह सोहळ्याचे निमंत्रण देण्यासाठी uddhav thackeray आणि रश्मी वहिनींना विशेष विनंती केली. यावेळी आप्पा कदम यांच्यासोबत त्यांच्या पत्नी सुरेखा कदम, पुत्र अनिकेत कदम आणि सून अंजली कदम उपस्थित होते. लग्न सोहळ्यासाठी ठाकरे कुटुंबियांना निमंत्रण देत असताना कदम परिवारात उत्साहाचं वातावरण होतं. मातोश्रीवर या भेटीदरम्यान शिवसेना नेते आमदार अनिल परब, उद्योजक नितीन केणी, शंकर नायर, दया कदम, मंगेश कदम, रामदास मुरकुटे, अशोक शिंदे, किशोर शिर्के यांसह अन्य उपस्थित होते. uddhav thackeray आणि रश्मी वहिनींनी कदम कुटुंबियांशी आपुलकीनं संवाद साधला. त्यांनी स्नेहलच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देत विवाह सोहळ्याला उपस्थित राहण्याचे आश्वासन दिले. ठाकरे कुटुंबाच्या सकारात्मक प्रतिसादाने कदम परिवार भारावून गेला. उद्योजक आणि प्रगतशील शेतकरी आप्पा कदम यांच्या या भेटीनं राजकीय वर्तुळात देखील चर्चांना उधाण आलंय. ठाकरे कुटुंबाचे व्यापक सामाजिक संबंध यातून पाहायला मिळाले.